पाहूया ते विस्तृत बातम्या. जाती जातीत तेढ निर्माण करत राजकीय पोळी भाजून राज्य अथवा देश पुढे जाऊ शकत नाही. शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचारच प्रगती साधू शकत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या विचारावरच कार्यरत आहे. यावेळी तडीपार झालेल्या उमेदवाराबाबत समर्थकांनी घोषणाबाजी करूनही उपमुख्यमंत्री पवार यांनी बोलण्यास स्पष्ट नकार दिला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज मिरजेतील महाराणा प्रताप चौकामध्ये उपमुख्यमंत्री पवार यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांनी स्वागत व आमदार इद्रिस नायकवडी यांनी प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 9 वर्षांनी होत असल्याचे इच्छुकांना संधी देऊ शकलो नसलो तरी नजीकच्या काळात महामंडळ, राज्य व जिल्हास्तरीय समितीमध्ये नाराजांना संधी देण्याचा प्रयत्न केला जाईल. राष्ट्रवादीने अनुभवी तरुण व महिलांना उमेदवारीची संधी दिली आहे. शहराचा विकास करताना सुस्थितीतील रस्ते, आरोग्य, वाहतूक कोंडी याचा प्राधान्याने विचार करावा लागतो. यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. अल्पसंख्याक समाजाला सोबत घेत असताना त्यांचेही प्रश्न सुटले पाहिजेत. दर्गा, मंदिर, चर्च, गुरुद्वार यांच्यासाठी सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. आमचा पक्ष सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारा पक्ष आहे. 18 पगड जाती, 12 बलुतेदार या सर्वांचे जीवनमान उंचावण्यासाठी आम्ही सरकारमध्ये प्रयत्नशील आहोत. मिरज ही वैद्यकीय नगरी आहे. एकेकाळी नावाजलेले वानलेस रुग्णालय सध्या बंद आहे. ते सुरू करण्यासाठी वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विभागाकडून प्रयत्न केले जातील. याशिवाय मिरज वैद्यकीय महाविद्यालयात अत्याधुनिक सुविधांसाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून दिला जाईल. सांगलीतील शेरीनाल्याचा प्रश्न अद्याप प्रलंबित आहे. 4 निवडणुका झाल्या तरी या प्रश्नांची सोडवणूक होऊ शकली नाही. आमच्या विचाराचे लोक जर महापालिकेत निवडून आले तर हा प्रश्न कायमचा निकाली काढला जाईल. प्रत्येक जिल्ह्यात विमानतळ असावे असा आमचा प्रयत्न असून कवलापूर विमानतळासाठी पाठपुरावा केला जाईल, असंही उपमुख्यमंत्री पवार यांनी आश्वासन दिले. उपमुख्यमंत्री पवार यांचे भाषण सुरू असताना तडीपार उमेदवार आझम काझी यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी करत लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. दरम्यान राष्ट्रवादीचे उमेदवार आझम काझी यांच्यावर पोलिसांनी गुरुवारी तडीपाराची कारवाई केली आहे. याबाबत काझी समर्थकांनी पवार यांचे भाषण सुरू असतानाच जोरदार घोषणाबाजी केली. यावर उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, यावर आत्ताच बोलता येणार नाही, कारण माध्यमातून वेगळेच चित्र प्रदर्शित होऊ शकते, असे सांगत त्यांनी यावर जाहीर वक्तव्य टाळले. या सभेसाठी माजी मंत्री शिवाजीराव नाईक, अजितराव घोरपडे, राजेंद्रअण्णा देशमुख, संजय काका पाटील, माजी महापौर किशोर जामदार, पक्षाचे सर्व उमेदवार उपस्थित होते.
शाहू महाराजांच्या कोल्हापूरमध्ये आम्ही अनेक काळ आमच्या मुस्लिम समाजाचे हसन मुश्रीफ साहेबांना तिथं प्रतिनिधित्व दिलं. अनेकांची नावं त्या बाबतीमध्ये घेता येतील. सना मलिक आमच्याबरोबर आमदार म्हणून काम करतात. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करून समाजाला पुढे नेता येत नाही. समाजामध्ये तेढ निर्माण करून, जाती जातीमध्ये अंतर पाडून राजकीय पोळी भाजून महाराष्ट्र पुढे जाऊ शकत नाही, देश पुढे जाऊ शकत नाही. आणि त्यामुळं आपल्याला हे जे काही शिवशाहू फुले आंबेडकरांनी सांगितलंय त्याच रस्त्याने पुढे जावं लागेल. मिरज शहरातील सामान्य तरुण, विशेषतः खेळाडूंच्यासाठी आधुनिक क्रीडांगण आणि नियमित सर्वांसाठी सर्व सोयी सुविधांच्या युक्त असं अत्याधुनिक क्रीडांगण शिवाजी स्टेडियम परिसरात उभारण्याच्या करता मदत लागणार आहे. आज काय झालं मला कळत नाही अजितराव, मी जो मुद्दा काढतोय तो मुद्दा एक तर पैशाचा येतो, निधीचा, ते अर्थ खातं माझ्याकडे. मी आत्ता अल्पसंख्याकांच्या बद्दल बोललो, ते खातं आत्ता माझ्याकडे. आत्ता मी क्रीडा खात्याच्या करता बोलतो, तेही खातं आत्ता माझ्याकडे. त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त माझ्या आव्हानाला प्रतिसाद द्या. तुमचं पवित्र असं बहुमोल मत उद्याच्या 15 तारखेला पॅनल टू पॅनल, हा जवळचा हा लांबचा असा भेदभाव करू नका. तुम्ही अनेकांना संधी देऊन बघितलं. एकदा आजमबाईच्या लेकाला मी काल तिकीट देत होतो, आदल्या दिवशीपर्यंत, म्हणजे माझा आजमबाई का इथला आजम, सॉरी मला वाटलं, एक मिनिट रे, अरे थांब, मला वाटलं आजमबाई म्हणजे पानसरे आमचा तिकडचा, ठीक आहे. अरे मुस्लिम समाजाकडेच लक्ष देणारे, मुस्लिम समाजातच आजमबाई मोडतो.